एकलव्य संघटनेतर्फे अवैध धंद्यांसंदर्भात जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. या ठिकाणी निवेदनात एकलव्य संघटनेचे अध्यक्ष यांनी असा आरोप केला आहे की धुळे तालुक्यातील आर्वी कुर्मेपाडा या परिसरात वन विभागाच्या हद्दीत अवैधरित्या मुरुम, रेती, माती, डांबर, पेट्रोल व डिझेल अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू आहेत. या ठिकाणी वन विभागाचे अधिकारी असताना मोठ्या प्रमाणावर रेतीचा साठा गोळा केला जात आहे. भर दिवसा डिझेल साठा देखील जमा होत आहे. अशा प्रकारे अनेक काळे कारनामे या ठिकाणी सुरू आहेत असा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. या ठिकाणी असा आरोप देखील करण्यात आला आहे की वन विभाग, महसूल विभाग, तलाठी मंडळ, मंडळ अधिकारी यांच्या संगनमताने सर्व कारभार सुरू आहे. या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांवर देखील कारवाई व्हावी व सर्व अवैध धंदे बंद व्हावेत यासाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
माझं नाव विश्वनाथ सोनवणे, एकलव्य संघटनेचा धुळे जिल्हा अध्यक्ष. आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना आर्वी आणि कुर्मेपाडा परिसरात वन विभागाचे 2 नंबरचे रेती, मुरुम, माती आणि डांबर, पेट्रोल, डिझेलचे जे 2 नंबरचे धंदे कोणाच्या आशीर्वादाने चालतात, तिथं फॉरेस्टचे एवढे अधिकारी असून तिथं रेतीचे स्टॉक केले जातात, पेट्रोल डिझेलचे स्टॉक केले जातात आणि दिवसाढवळ्या तिथं 2 नंबरचे धंदे चालतात, तरी कोणाचं का लक्ष जात नाही? आमच्या लक्षात असं आलं की वन विभाग, महसूल विभागाचे तलाठी, मंडलाधिकारी या संबंधित सर्वांच्या संगमताने ते जोरदार चालू आहेत. त्यांच्यावर कारवाई करावी असे आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. त्यांनी 8 दिवसात कारवाई न केल्यास आम्ही रास्ता रोको आंदोलन आर्वी येथे मोठ्या प्रमाणात एकलव्य संघटनेच्या वतीने करणार आहोत.